वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी दाखल गुन्हे उघडकीस आणणेकामी गुन्हे शाखेचे पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर यांच्या पथकास आदेश दिला होता. सदर पथक पेट्रोलिंग करताना मार्केट यार्ड समोरील बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम दहिटणे रोडवर झाडाझुडपात 4 दुचाकी विक्रीच्या उद्देशाने लपवून ठेवून वाट पाहत होता. त्यास गुन्हे शाखेच्या पथकाने गराडा घालून शिताफीने ताब्यात घेतले. नागेश भीमाशंकर पाटील, वय 37 वर्षे, राहणार चनशेट्टी अपार्टमेंट समोर गोंगडे वस्ती असे आरोपीचे नाव असून त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून चोरीच्या 4 दुचाकीसह 1 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
आमच्याकडे जोडभावी पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील एक आरोपी नागेश भीमाशंकर पाटील, राहणार घोंगडे वस्ती, याला आम्ही दहिटणे फाट्यावरून ताब्यात घेतलेल्या संशयावरून आणि तो पूर्वीचा रेकॉर्डवरील असल्यामुळे त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने जोडभावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून 4 मोटरसायकल गाड्या चोरल्या होत्या आणि त्याने त्या विक्रीकरता ठेवल्या होत्या. त्या गाड्या आम्ही जप्त केलेल्या आहेत आणि त्याच्याकडं आणखी काही वाहने मिळतात का याबाबत तपास चालू आहे. सदरचा आरोपी हा पूर्वीचा मोटरसायकल चोरीच्या रेकॉर्डवरचा आहे. एकूण जवळजवळ 2.5 लाख रुपये किमतीच्या गाड्या आहेत या आणि आणखी गाड्या त्याच्याकडून उघडकीस येण्याची शक्यता आहे.
ही कामगिरी पोलीस आयुक्त यम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप सोमन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावीपेठ पोलीस स्टेशनचे गुन्हे शाखा प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर, हवालदार काजप्पा आरेनवरू, शीतल शिवशरण, अभिजित पवार, दादासाहेब सरवदे, दत्ता मोरे, बसवराज स्वामी, दत्ता काटे, स्वप्नील कसगावडे, मल्लीनाथ स्वामी यांनी पार पडली.